Rohit Pawar यांनी जितेंद्र आव्हाड यांना घरचा आहेर दिलाय. जितेंद्र आव्हाड यांनी रामाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलंय, त्यावरून रोहित पवारांनी ट्विट करत आव्हाडांना घरचा आहेर दिला. राज्यातील महत्त्वाचे मुद्दे सोडून देव आणि धर्म यावर बोलणं सोडलं पाहिजे. देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय, याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्यानं कुणीही याचं राजकारण करू नये. जे देवधर्माच्या नावावर राजकारणाचा बाजार करतायत त्यांना ते लखलाभ, असं रोहित पवारांनी ट्विट केलंय. रोहित पवारांनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूया. रोहित पवारांची सोशल मीडिया पोस्ट, राज्यातले महत्त्वाचे मुद्दे सोडून देव आणि धर्म यावर बोलणं सोडलं पाहिजे. देव आणि धर्म हा प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय आहे, याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्यानं कुणीही याचं राजकारण करू नये. देवधर्माच्या नावावर जे राजकारणाचा बाजार करतात त्यांना ते लखलाभ, असं रोहित पवार यांनी म्हटलंय.